नालासोपाऱ्यात एका टीसीनं दाम्पत्याला रेल्वेत मराठी चालत नाही अशी धमकी देत आर पी एफ कार्यालयात बसवून ठेवत चक्क मराठी न बोलण्याचे लेखी लिहून घेतल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला होता. त्यानंतर आता पुन्हा एकदा रेल्वे कर्मचाऱ्यानं मराठी बोलण्यावरून आडमुठेपणा दाखवल्याचा व्हिडिओ व्हायरल होतोय. प्रकरण समजून घेण्याआधी हा व्हिडिओ संपूर्ण पहा.
बोलणार नाही मी. बोल ना तसं आता.
क्या मैंने आपसे क्या बोला था ये बताइए।
हा, आता तू मावळा भाषा बोलू नकोस.
मैंने आपसे मैंने आपसे क्या बोला मैंने आपसे क्या बोला था ये बताइए।
आता मावळा भाषा बोलू नकोस तू. काय बोलला? काय बोललास तू?
मैंने आपसे क्या बोला? मैंने कहा सर,
मला मला तू सांगणार कोण म- हिंदीत बोल? मला सांगणार कोण तू हिंदीत बोल?
अरे महाराज मेरे को मेरे को मराठी नहीं आती तो मैं कैसे बोल दूंगा जब
कोण तू सांगणार मला हिंदीत बोल? कोण सांगणार तू?
येत नाही तर ठेवले.
हा, बोल ना आता.
बोलो बोलो क्या मेरे को नहीं आती, मैं कहां से बोल दूंगा?
तू बो- तू काय बोलला? मला मराठी नाही येत, मी बोलणार नाही, जा तुला काय करायचं ते कर. तुझी भाषा ही का?
मेरे को मराठी क्या
हा, तुझं नाव काय? बक्कल कुठे तुझं नाव काय तुझं?
क्या
बक्कल कुठे? नावाचं बक्कल कुठे तुझ्या? अरे, नावाची प्लेट कुठे तुझ्या? हसतोयस का? नावाची प्लेट कुठे आहे?
आपको कोई अथॉरिटी नहीं है कि आपको दिखाऊं मैं, ठीक है?
का?
आपको कोई अथॉरिटी नहीं है, मैं आपको मैं आपके पास कोई आपके पास कोई अथॉरिटी नहीं है कि मैं आपको कार्ड दिखाऊं, ठीक है?
दाखव ना मला. नाव काय तुझं? नाव काय तुझं? हा, नाव काय तुझं सांग मला. नाव काय तुझं?
क्या?
नाव काय तुझं?
अरे सर आपको जो करना कर लीजिए यार, थोड़ा सा लाइन लग रही है, आप थोड़ा सा साइड हो जाइए, ठीक है?
नाव काय तुझं? हा, तू तू सांगणार मला कोण हिंदी बोल म्हणून? तू काय बोललास मला?
एक
माफी माग माझी, तू माफी माग, माफी माग माझी.
मैं मैंने आपसे मैं माफी नहीं मांगूंगा।
तू तू सांगणार कोण मला हिंदी बोल म्हणून?
मैंने आपसे सर ये बोला था मेरे को नहीं आ रही है, मैंने आपसे ये बोला था सर मेरे को समझ नहीं आ रही है, आप हिंदी में बोलिए।
तू सांगणार मला कोण हिंदी बोल म्हणणार? हा, तू तशी बोलला नाहीस, तू रिक्वेस्ट केली नाहीस,
आप मैं वो आप अरे नहीं, एक सेकंड एक सेकंड बस।
मराठी यायला पाहिजे.
तू रिक्वेस्ट केली नाहीस तू.
पाहिजे, कळलं?
क्या?
आणि तू महाराष्ट्रात राहतोयस ना, मराठी पाहिजे तुला, यायला पाहिजे, लक्षात ठेव.
अरे महाराज मेरे को नहीं समझ, अगर आपको
कळलं ना? तू जास्त शहाणा होऊ नकोस,
सगळ्यांनाच हिंदी येते असं नाही हा.
एक एक मिनट आप हिंदी में बोलोगे, एक मिनट एक मिनट हिंदी में बोलोगे, अगर मेरे को समझ नहीं आ रही तो मैं ये
समजतं का? हा, अहो सर, हा बोलतोय, तू हिंदी बोल, वर वर भाषेत बोलतोय तो, आवाज वाढवून बोलतोय.
मैंने तो करके नहीं बोला है, मैंने तो करके नहीं बोला है, मैंने बोला आप बोल लीजिए, ये आप भी यहीं पे हो, अगर आपको लग रहा है मैंने तू बोला तो आप बोल सकते हैं।
ह्याची भाषा अशी पाहिजे का? आवाज वाढवून बोलणार का हा?
हा प्रकार नाहूर स्थानकातील असल्याचं कळतंय. मराठी माणसानं मराठीचा आग्रह धरला असता तिकीट विक्री करणाऱ्या कर्मचाऱ्यानं हिंदीत बोला असं म्हटल्यानं मराठी माणसाचा संताप अनावर झाला. मराठी एकीकरण समितीच्या फेसबुक पेजवरती हा व्हिडिओ पोस्ट करण्यात आलाय. मराठी प्रवाशानं व्हिडिओ रेकॉर्ड करण्यास सुरुवात केल्यानंतर संबंधित कर्मचारी मवाळ भाषेत बोलू लागला असा दावा मराठी माणसानं केलाय. तुम्हाला काय करायचंय ते करा, मला मराठी येत नाही, मी माफी मागणार नाही असा आडमुठेपणा रेल्वे कर्मचाऱ्यानं दाखवल्याचा आरोप मराठी व्यक्तीनं केलाय. हा संपूर्ण व्हिडिओ आता सोशल मीडियावरती व्हायरल होत असून रेल्वे कर्मचाऱ्याच्या वागणुकीवर संताप व्यक्त केला जातोय.